स्वर्गीय आमदार विनायकाबा निमन यांच्या स्मरणार्थ पिंपळे निलग डी पी रोड येथे सचिन साठे सोशल फाउंडेशनच्या वतीने शेतकरी आठवडे बाजार याचे भव्य उद्घाटन माननीय आमदार शंकरभाऊ जगताप यांच्या शुभ हस्ते करण्यात आले थेट शेतकरी ते थे ग्राहक यांच्यासाठी स्वच्छ सुबक ताजा भाजीपाला फळे इत्यादी पदार्थ या ठिकाणी स्वस्त आणि माफक दरामध्ये भेदले जाणार आहेत आमदार शंकरभाऊ जगताप यांनी या आठवडे बाजाराचे अधग अधिकृत उद्घाटन केल्यानंतर त्यांनी आपल्या प्रतिक्रिया आणि शुभेच्छा यावेळी दिल्या या आठवडी बाजाराविषयी माहिती देताना सचिन साठे फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष ज्येष्ठ नेते सचिन साठे यांनीही पत्रकारांना माहिती दिली यावेळी पोलीस पाटील भोलेश्वर नांदगुडे उद्योजक काळूराम शेठ नांदगुडे सामाजिक कार्यकर्ते आनंद कुंभार संजय दळवी अनिल शेठ संचेती बाळासाहेब जगताप नितीन इंगोले पाटील हरिभक्त परायन काळुराम महाराज इंगोले पाटील विजय जगताप बाळासाहेब जगताप आणि इतरही मान्यवर मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते यावेळी बोलताना आमदार शंकरभाऊ जगताप म्हणाले सर्वप्रथम सचिन साठे सोशल फाउंडेशन आणि कैलासवासी विनायक प्रतिष्ठान यांच्या वतीने हा जो आठवडा बाजार चालू केलेला आहे त्याबद्दल त्यांनी दोन्ही प्रतिष्ठानचं आणि त्यांच्या मित्रपरिवाराचं मी मनापासून स्वागत करतो हार्दिक अभिनंदन करतो शेतकरी राजा कष्टकरी संघटनेच्या वतीनं नवनाथजी गरुड असतील त्यांच्या धर्मघात्मी असतील त्यांनी हा जो आठवडे बाजार इथे चालू केला आहे खरोखरच एक स्तुत्य उपक्रम त्या परिसरामध्ये आहे स्तुत्य याच्यासाठी म्हणतो आहे कारण आठवडे बाजार हा प्रत्येक ठिकाणी होतो पण तो रस्त्यावर होत असतो आणि नागरिकांना सोयी ऐवजी गैरसोय ही बऱ्याचशा नागरिकांना होत असते आणि इथे हा जो उपक्रम चालू केलेला आहे खरोखरच चांगला आहे मोठ्या जागेत मोकळ्या जागेमध्ये पार्किंगची व्यवस्था आहे जेणेकरून इथल्या नागरिकांना पार्किंगची व्यवस्था चांगली होती आहे खरेदीसाठी मनुसोक्त त्यांना खरेदी करता येतं आणि विशेष म्हणजे हा शेतकऱ्यांनी त्यांनी त्यांच्या शेतातनं डायरेक्ट इथं येणारा हा शेती उत्पादित माल असल्यामुळे हा नागरिकांना कमी दरामध्ये आणि चांगल्या प्रतीचा चांगल्या क्वालिटीचा माल हा इथे उपलब्ध करून दिल्याबद्दल सचिन साठे फाउंडेशनच्या वतीनं सचिनजी साठे यांचं मी मनापासून कौतुक करतो अभिनंदन करतो आणि अशाच प्रकारचे समाज उपयोगी सुख्य उपक्रम या पुढील काळामध्ये आपण करावे एवढीच सदिच्छा आणि शुभेच्छा व्यक्त करतो यांसाठी आज आपण या ठिकाणी हॉटेल रंगला पंजाब शेजारी स्वर्गीय आमदार विनायक शेटली यांची ही जागा आहे या जागेमध्ये विशेष करून आपल्या सर्व येथील नागरिकांसाठी ताजा भाजीपाला शेतकऱ्याच्या शेतातनं डायरेक्ट आपल्या भागामध्ये या ठिकाणी ताजा भाजीपाला या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे याचा मला सांगताना विशेष आनंद होतोय आणि इतर शेतकरी आठवडे बाजार आणि आपला शेतकरी आठवडे बाजार यामध्ये जमीन आसमानचा आहे तो कसा हे मी सु विस्तृतपणे आपल्याला सांगू इच्छितो की हा जो आपला आठवडे बाजार आहे हा पूर्णपणे एका वेगळ्या प्रांगणामध्ये खाजगी जागेमध्ये आहे जेणेकरून ट्रॅफिकला आपल्या रहदारीला कोणताही अडथळा होणार नाही गाड्यांसाठी प्रशस्त पार्किंगची व्यवस्था आहे स्टॉल लावण्यासाठी प्रशस्त जागा आहे या ठिकाणी जेणेकरून ग्राहकांना सुद्धा आरामात सर्व भाजीपाला घेताना घाई गडबड होणार नाही विक्रेत्यांना सुद्धा म्हणजे विक्रेते हे शेतकरीच आहे हे मला सांगायला विशेष आनंद होत आहे आता आम्ही फिरलो आठवडो इथं बाजारामध्ये संपूर्ण एक शेतकरी जुन्नरचा आहे एक शेतकरी शिरूरचा आहे एक शेतकरी आपल्या लोणी काळभरचा आहे बहुतांशी शेतकरी हे डायरेक्ट शेतकरी आपल्या शेतातून माल इथं आणून विकतायत आपण स्वतः पहाल इथं किंवा ग्राहकांची तुम्ही प्रतिक्रिया विचारा माल अत्यंत ताजा आहे तो माल आणि विशेषतः सेंद्रिय खतापासून बनवलेला तो माल आहे हा माल आपल्या भागातील परिसरांना परिसरातील लोकांना मिळतोय याचा विशेष करून मला आनंद होतोय आणि ते करण्यामध्ये आम्ही कुठंतरी खारीचा वाटा उचललेला आहे याचा विशेष विशेषतः मनस्वी आनंद होतोय याचं संपूर्ण व्यवस्थापन हे कष्टकरी शेतक कष्टकरी शे शेतकरी राजा आपलं त्यांचं जे फाउंडेशन आहे नवनाथ गरुड आणि त्यांच्या सौभाग्यवती आणि सर्व त्यांचे सहकारी यांनी ही जबाबदारी घेतलेली आहे पण त्यांना ही जबाबदारी देण्याच्या अगोदर आम्ही जाणीवपूर्वक खात्री केली की हे खरोखरच हा माल डायरेक्ट शेतकऱ्याकडनं आणतात का आणि आणलेला माल हा रास्त भावतग्र ग्राहकांपर्यंत देतात का याची खात्री केल्यानंतरच आम्ही त्यांना या ठिकाणी विनामूल्य ही जागा आमच्या सर्व परिवाराच्या वतीने आमच्या सोशल फाउंडेशनच्या वतीने या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे जेणेकरून जास्तीत जास्त आपल्या येथील नागरिकांना या ठिकाणी चांगला ताजा भाजीपाला मिळू शकेल आणि तो भाजीपाला मिळाल्यानंतर योग्य दरात भाजीपाला मिळाल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरचं जे समाधान आहे आणि ते हास्य आहे हेच खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांसाठी जे काही आम्ही प्रयत्न केलेला आहे त्याची पावती असं मला या ठिकाणी सांगाव वाटतं आज पहिल्याच दिवशी फार मोठ्या प्रमाणात लोकांचा प्रतिसाद मिळतोय आपणही पाह पाहत असाल तर हा जो प्रतिसाद पाहता खऱ्या अर्थाने आम्ही जो विचार केला होता तो की लोकांना या ठिकाणी याची गरज आहे का परंतु मला तर वाटतंय आठवडा बाजार हा दोन दिवसांनी सुद्धा भरवला तरी चालेल या भागामध्ये आठवडा नाव न ना देता तर निदान दोन दिवसांनी जरी भरवला अशा पद्धतीचा माल कमी कमी जर असेल कारण आपली लोकसंख्या जर या भागातली पाहिली पिंपळे निलक विशाल नगरची कमीत कमी ते चाळीस हजार लोकसंख्या आहे एवढ्या लोकांना भाजीपाला जर पुरवायचा म्हटलं तर हा एक बाजार सुद्धा कमी पडेल परंतु इतर जे बाजार होतात मला काय कुणाविषयी तक्रार नाही करायची परंतु आत्ता अनेक सोसायटीमधील नागरिक माझ्याकडे येत असतात सांगत असतात ह्या बाजारांमुळे आम्हाला गाडी चालवणं अवघड होतं चालणं फुटपाथवरनं अवघड होतं अशा परिस्थितीमध्ये सर्वसामान्यांना जर आपल्याला एक सुविधा जर द्यायची असेल तर दुसरीकडे त्यांची असुविधा होता कामा नये याची काळजी आपण घेतली पाहिजे इतरांनीही घ्यावी अशी माझी नम्र विनंती आहे आणि हा जो बाजार आहे आपला हा तर पूर्णत कसलाही त्रास नागरिकांना यापासून होणार नाही उलट भरपूर फायदा होईल आणि चांगला शेतीमाल या ठिकाणी मिळेल आणि तो कायम कसा मिळत राहील याची खबरदारी आम्ही आणि निश्चितपणे नवनाथ गरुड आणि त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी घेतील आज अनेक ज्येष्ठ मंडळी आमच्या या उद्घाटन प्रसंगी उपस्थित आहेत चिंचवड विधानसभेचे लोकप्रिय नवनिर्वाचित आमदार शंकर जगताप हे सुद्धा शंकर भाऊ जगताप हे सुद्धा या ठिकाणी येणार आहेत आमचे उद्योगपती दालमिया साहेब आहेत पिंपरी चिंचवड शहराच्या ज्येष्ठ नागरिक संघाच्या अध्यक्षा मरळताई आहेत उद्योगपती काळू शेठ आहेत अशोक भाऊ बालवडकर आहेत आमचे बडगे साहेब आहेत तास्कर साहेब आहेत अनेक मंडळी आहेत सर्वांचं नाव दळवी साहेब शिवाजी दात्या दळवी दौंडकर मामा सर्व मंडळी उपस्थित आहेत अशा सर्व जणांच्या उपस्थितीमध्ये अनेक ज्येष्ठ नागरिक सुद्धा आहेत आमचे सुरेश बापू साठे असतील अनेक मंडळी आहेत सर्वजण आले सर्वांचा अभिप्राय आम्हाला चांगला मिळाला आहे म्हणून मी आपल्याला ही मुलाखत देताना त्यांची बाजू सर्व या ठिकाणी जे विक्रेते आहेत त्यांची बाजू आपल्या ठामपणे मांडू शकतो आपल्या माध्यमातून आपण जास्तीत जास्त या परिसरातील नागरिकांपर्यंत ही माहिती पोहोचवावी ही आपल्याला नम्र होईल आप प्रियांका बांदुर्गे मी इथे भाजी घ्यायला आले आठवडे बाजारामध्ये खूप छान वाटलं अगदी फ्रेश भाजी आहे आणि माफक दरात मिळत असल्यामुळे अगदी छान वाटलं आणि अनुभव सांगायचं म्हटलं तर सगळे शेतकरी आलेले आहेत इथे भाजी विकण्यासाठी त्यामुळं खूप छान वाटतं की डायरेक्ट शेतकरी तू आपल्याला घरपोच असं म्हणजे मिळतं इथं तर त्यामुळे छान वाटलं आणि सचिन भाऊ यांचे पण खूप खूप आभार की त्यांनी आमच्यासाठी हा असा उपक्रम राबवलेला आहे आणि पार्किंगची पण खूप छान व्यवस्था आहे इथे आणि या ठिकाणी आलेल्या मराळताई त्या आमच्या सोसायटीमधल्या असून आम्हाला सो, खूप अभिमान वाटतो त्यांच्याबद्दल सभाकर पक्षी आत्ता अमेरिकेत झालो नाही फार सुंदर वाटायचा आलेलं अशा रीतीने आम्हाला काही फायदा मिळाला नाही इथे इथे असा बाजार कधी भरलेला नाही आहे त्यांच्या मोठ्या मोठ्या मॉल असतात त्या मॉलमध्ये तुम्ही जायचं तुमच्या हाताने सगळ्या वस्तू घ्यायच्या तुम्हाला तिथे कोणी मिळणार नाही कोणाची मदत मिळणार नाही फक्त तुम्हाला सांगते की इथे तुम्हाला या वस्तू मिळतील धन्यवाद